काळे झेंडे दाखवले, मला कल्पना नाही. दाखवले ते चुकीचं आहे. युतीचं सरकार आहे, युतीच्या सरकारमधला एक उपमुख्यमंत्री, एक प्रमुख नेता जो अतिशय धडाकेबाज निर्णय घेतोय आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या बाबतीत असं घडत असेल ते दुर्दैव आहे. मी काही पाहिलेलं नाही, पण असं त्यांनी वागू नये, ते वागणं चुकीचं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या आशा बुचकेंनी खरं तर आरोप केलेला आहे, अजित पवारांनी जुन्नरचा विकास निधी असेल, त्यानंतर पर्यटनाचे संपूर्ण जे निधी आहे तो बारामतीला हलवला, असा पण या
हा हा त्यांचं मला मोठं त्यांचे दुर्दैव आहे त्यांचं. ते असं का बोलतो, एवढे सिनियर लीडर आहेत त्या. सगळ्याच महाराष्ट्रामध्ये दादांनी भरपूर पैसा दिला. धडाकेबाज निर्णय घेऊन डॅशिंग निर्णय घेणारा एकमेव नेता आहे. अहो, आयुष्यात कधी एवढी मोठी योजना येऊ शकते का? लाडकी बहीण योजना त्रेचाळीस हजार कोटी त्यासाठी उपलब्ध करून द्यायचं. वीज बिल हे माफ आतापर्यंत कधी झालं नाही. विलासरावच्या काळामध्ये निर्णय झाला होता, पवार साहेबांनी तो मागे घ्यायला लावला. हा एकमेव नेता आहे, घेतलेला निर्णय कधी परत परत करत नाही. शेतकऱ्यांच्या आयुष्यातला अतिशय जीवाभावाचा प्रश्न होता वीज बिल माफीचा, तो घेतलेला आहे. असे अनेक प्रश्न आहेत, म्हणजे अनेक अशा योजना आहेत. तुमचं गॅस सिलेंडरचं बावन्न लाख कुटुंबांना देण्याचा जो त्यांनी निर्णय घेतला आहे, अशा प्रकारचा धाडसी निर्णय घेणारा, दिलेला शब्द पाळणारा एकमेव नेता, म्हणजे त्याच्या विचाराचा पक्का तो दादा आहे. आणि दादाच्या
जनसंवाद यात्रेमध्ये अ, पर्यटनाची बैठक लावली, शासकीय बैठकीला भाजप नेत्यांना बोलवलं नाही असा त्यांचा आरोप आहे.
नाही, कोणालाच बोलवलं नाही. मी सुद्धा आता राष्ट्रवादीचा जनरल सेक्रेटरी आहे, मला सुद्धा काही बोलवलं नाही. तो शासकीय कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रमामध्ये चर्चा होणार आहे. ज्याला कळलं त्यांनी आलं पाहिजे. त्याला त्याच्यासाठी निमित्त कशाला पाहिजे का मला बोलवलं पाहिजे? मोठेपणा करण्याचं काही कारण नाही. ज्याला आवड आहे, ज्याला प्रेम आहे, जिव्हाळा आहे, तो येऊ शकतो.
पण त्यांनी असंही म्हटलं की शासकीय कार्यक्रमामध्ये ते अतुल देशमुखांचाच प्रचार करतात, ते तिथंच त्यांचेच सर्व उदे उदे करतात असं
अतुल बेनके.
बेनके बेनके.
बेनकेंवरती त्यांनी
अतुल बेनकेचा, बेनके हा लोकप्रतिनिधी आहे. अतुल बेनके लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधीचं जे काम आहे त्या कामाच्या संदर्भात ते बोलणार आणि ते का बोलू नये, तो काम करतो. तो आता जर आमदार आहे, उद्या तुम्ही आमदार व्हाल, मग तुमच्याबद्दल सुद्धा बोलून घ्या ना लोकांना. लोक बोलतील तुमच्याबद्दल.
भाजप भाजपकडून आरोप केला गेला आहे की शासकीय कार्यक्रम आहे, फक्त अजित अजित पवारांचा एकट्यांचाच फोटो लावला, बाकीचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा फोटो त्या ठिकाणी लावला.
हे भाजपच्या नाही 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 आज आज अजितदादाचाच कार्यक्रम आहे. ज्यावेळेस सामूहिक ते एकत्र सुरू करणार युतीचा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा तिघांचे फोटो असतील आणि त्या दोघां तिघांमध्ये इतकं एकमत आहे. म्हणजे दादा, देवेंद्र आणि एकनाथजी शिंदे त्यांच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचं अजिबात गैरसमज नाहीत. गैरसमज आमचे जे स्थानिक लोक असतात ते निर्माण करतात, कृपया त्यांनी करू नये असे माझी त्यांना विनंती.
शासकीय कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा फोटो का नाही, फक्त अजित पवारच?
नाही, आजचा कार्यक्रम अजित पवारांचाच आहे. आजचा कार्यक्रम अजित पवारांचा आहे. ज्यावेळेस ते उपस्थित राहतील तेव्हा त्यांचा फोटो लावला जाईल.
जुन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय असं म्हणायचं का?
आपण वीज
असं काही नाही, असं काही नाही. बरेच असे एकदा इलेक्शन लागले की बऱ्याच लोकांना इच्छा होती की आपण उभं राहावं, आपल्याला तिकीट मिळावं, आपल्याला संधी मिळावी आणि मग त्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे ह्या ह्या गोष्टी ह्या कोणाला राजकीय इच्छा सगळ्यांनाच आहे, कोणाला नाही.
बुचकेंना मग ही राजकीय इच्छा आहे का? त्यामुळं बुचकेताईंना राजकीय इच्छा आहे म्हणून तर हा.
मला सुद्धा आहे, मला सुद्धा आहे, सोनवणेला आहे, शरद लेंडेला आहे, असे अनेक जण आहेत. या तालुक्यामध्ये आमदारकी स्वप्न पाहणारी पंधरा सोळा लोक आहेत. त्याच्यात पार्टीचं ज्याला तिकीट मिळेल आणि पार्टीच्या माध्यमातून जो लढेल, जो जिंकून येईल, तो या तालुक्याचा आमदार होईल.
तुम्ही वीज वीज
जनसंवाद यात्रा ही महाविकास आघाडीची आहे का अजित अजितदादांची एकट्यांची आहे?
आणि ही महाविकास आघाडीची नाही, युतीची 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 आहे.
मग युतीची, मग बाकीच्यांना का बोलावलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
युती नाही, आजचा कार्यक्रम दादांचा आहे. आता त्यांच्या तिघांचा सुद्धा एकत्रित कार्यक्रम होणार आहे, तो लवकरच आपल्याला दिसेल.
आपण वीज माफी अ, वरून अ, बोललात. अ, विलासराव देश- देशमुखांनी वीज माफी केली होती.
हो, नाही, गंभीर आरोप नाही.
तुम्ही शरद पवारांना गंभीर आरोप करताय.
साहेबांनी सांगितलं की आपल्याला ते परवडणार नाही आणि साहेबांनी त्याला बघा, मी गंभीर आरोप करत नाही.
महाविकास आघाडी म्हणतो.
शरद पवार एवढा मोठा माणूस आहे. अजित पवारच्या आणि शरद पवारच्या भांडणामध्ये पडायची लायकी आमची नाही. पवारांच्या कुटुंबामुळे बहुजन समाज आज ताकदवान बनला आहे. यशवंतराव आणि वसंतदादाच्या नंतर पवार कुटुंबामुळे त्यांच्या भांडणात जाण्याचं काय कारण आहे? त्यांचे वैचारिक मतभेद आहेत म्हणून त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, तेवढा मोठा मी नाही आहे. पण त्या काळाची घडलेली घटना आहे की साहेबांनी सांगितलं की हे परवडणार नाही म्हणून आता प्रचंड रेव्हेन्यू वाढलाय. दादांनी ते धाडस केलंय, दादाचं कौतुक केलं पाहिजे. एवढे धाडसी निर्णय आतापर्यंत महाराष्ट्रात कुठे घेतला नाही.
विलासरावांच्या त्या निर्णयाला पवारांनी का विरोध केला असावा?
विरोध त्यावेळेस रेव्हेन्यू कमी होता आणि साहेबांना वाटलं ते परवडणार नाही.
खरं तर बारामतीमध्ये अजित पवारांचा अ, पराभव झाला.
अजित पवारांचं ते स्वप्न अ, दादा
आता जुन्नरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पराभवाला
अजित पवारांचा
पूर्ण करतायत.
सामना जाणार असं भाजप.
पराभव नाही झाला, लोकसभेला त्यांच्या पत्नीचा पराभव झाला.
हा, ते त्या ठिकाणी.
तर लोकांना काही सहानुभूती निर्माण झाली सुप्रियाबद्दल, शरद पवारांची मुलगी आहे आणि साहेबांच्या असण्यात तिचा पराभव होणं हा जिव्हारी लागेल साहेबांना, म्हणून त्या लोकांनी त्यांना मतदान केलं.
सचिन, कॅमेऱ्याची बॅटरी आणि हे आणतो. कार्यक्रम चालू आहे.
पत्नीच्या पराभवामुळेच अजित पवार कुठेतरी बारामतीमधून लढायचं नाही असं
कार्यक्रम चालू आहे, स्टेज
असं अजिबात नाही.
म्हणतात का?
पवार अजित पवार तिथून लढणार आणि लाखांनी निवडून येणार.
ये जिथं ते घेत होतो ना कमानला तिथून आतमध्ये ते कालची एक्स एल आर आणली होती ना तू,
प्रत्येक वेळी राहे ती मतं नाही. आता मागच्या वेळेस अमोलला मतं किती पडली होती? अमोलला मागच्या वेळेस जुन्नर तालुक्यामध्ये एक लाख वीस हजार मतं पडली.
ती एक्स एल आर आण आणि
अतुलला किती पडली? पंच्याहत्तर हजार पडली. मतं हे बदलत असतात, मतं हे बदलत तरी अतुल आमदार झाला, फूट झाली त्यांच्या मतामध्ये, अमुक ह्या घटना घडतच असतात.
हा बस तेवढंच आण. हा, तिथंच आहे ग्राउंडलाच आहे आतमध्ये. तिथून आता आला ना तू.
ज्याच्या प्रारब्धात आहे तो आमदार होत असतो, नशिबात आहे तो आमदार होत असतो.
ठीक.